जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला पाहूया आजचे 17 मे शुक्रवार महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समितीतील आजचे कांद्याचे बाजारभाव. काय बाजारभाव निघाला आहे सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आताच एक लाईक करा. बाजार समिती कोल्हापूर, दिनांक 17 मे शुक्रवार. एकूण कांदा आवक 3567 क्विंटलची आहे. कमीत कमी दर भेटला आहे 600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 1400 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2300 रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर, दिनांक 17 मे शुक्रवार. एकूण कांदा आवक आहे 17,428 क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे 100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 2350 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2500 रुपये क्विंटल. बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा, दिनांक आहे 17 मे शुक्रवार. एकूण कांदा आवक आली आहे 11,397 क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 1600 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2310 रुपये क्विंटल. राहता बाजार समिती, दिनांक 17 मे शुक्रवार. एकूण कांदा आवक आली आहे 3351 क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 1500 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2100 रुपये क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव बसवंत, दिनांक 17 मे शुक्रवार. एकूण कांदा आवक आहे 33,750 क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 1550 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2070 रुपये क्विंटल. असे होते आजचे कांदा मार्केट. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आताच एक लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.